तुम्ही सुद्धा केस गळतीवरती उपाय शोधत आहे का? उच्च रक्तदाबाचा त्रास तुम्हाला उद्भवलेला आहे किंवा रक्तातील साखरेची पातळी वाढलेली आहे आणि डॉक्टरांनी बी पी आणि शुगरच्या गोळ्या चालू केलेल्या आहेत. यातले जर तुम्ही असाल, जर तुम्हाला सतत जळजळ होते, छातीत असं गरम आल्यासारखं होते, फ्लॅश प्रतिबंधक तुम्हाला करायचा आहे, गरम ढेकर येणे,
पचनसंस्था सुधारायची आहे का?
सतत पोट बिघडत असतं का? कोलेस्ट्रॉल वाढलेला आहे का? त्वचेविषयी समस्या आहेत का? हो, तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी. आज आपण बनवतोय जवसाचे लाडू. पण जवस म्हटलं की लहान मुलं काही मात्र खात नाहीत. आपण मोठी मंडळी तरी याला औषध म्हणून एक लाडू खाऊया, पण लहान मुलं नाहीत खात, कारण त्यांना त्याचं एवढं महत्त्वही नसतं आणि त्यांना पाहिजे असते ती नुसतं चव. चविष्ट पदार्थच लहान मुलं अगदी आनंदाने खातात, हो की नाही? मग आज आपण जवसाचे लाडू तर बनवत आहे, पण हे जवसाचे लाडू आहेत हे मुलांना कळणारही नाही आणि ते अगदी आवडीनं खातील या पद्धतीनेच बनवलेत. कारण जवसासोबत आणखी सुद्धा आरोग्यदायी असे घटक आपण याच्यामध्ये वापरलेले आहेत. त्याने या लाडवाची चव तर उत्तम आलेलीच आहे, सोबतच हे खूप जास्त पौष्टिकही झालेले आहेत. तर जवसाचे लाडू बनवताना सुरुवातीला आपण एक वाटी भरून जवस छान असं मंद गॅसवरती भाजून घेऊयात. भाजताना अजिबातही तेल तूप काहीच वापरायचं नसतं. ड्राय रोस्ट आपल्याला येथे हे जवस करून घ्यायचे आहेत, भाजून घ्यायचे आहेत. आता स्पेशली जे लोक शाकाहारी आहेत, व्हेजिटेरियन लोकांना ओमेगा थ्री हा घटक शक्यतोवर मिळतच नाही असंच आपण इथे म्हणू शकतो, कारण तो माशांमधून मिळतो, काही नॉनव्हेजमधून मिळतो. आणि आपण शुद्ध शाकाहारी लोक असं असतो की आपल्याला वरण भात भाजी व्यतिरिक्त काहीच जमत नाही. मग जवस आहे ना, जवसामध्ये ओमेगा थ्रीचं भरभरून असं प्रमाण असतं, त्याने तुमचे केस असो, हृदयाच्या विषयी काही समस्या असो, उच्च रक्तदाब असो, हे सगळं नियंत्रणात राहतं. तर आता बघा, जवसासोबतच आपण इथे घेतलेला आहे हळीव. हळीव याला आळीव म्हटलं जाते, हिंदीत त्याला हलीम म्हटलं जाते. कुठल्याही किराणा दुकानात आरामात मिळतं किंवा ऑनलाईन तर हमखास मिळतं. एक दोन चमचेच घ्यायचं हळीव आणि ते असं भिजत घालायचं. त्याचेही अनगिनत फायदे आहेत आणि भिजायला काहीच वेळ लागत नाही, नुसतं पाच मिनिटात हळीव भिजून तयार होतं. बघा, अळीवामध्ये लोह, कॅल्शियम, फॉलेट आणि व्हिटॅमिन सी यासारखे पोषक घटक असतात, ज्यामुळे हिमोग्लोबिन वाढते, हाडे मजबूत होतात आणि सांधेदुखी कमी होते. सोबतच पचन सुधारते, रक्तातील विषारी घटक बाहेर टाकण्यास मदत होते. आता महिलांना मासिक पाळीविषयी बऱ्याचशा समस्या असतात, त्यांच्यासाठी तर अगदी वरदान आहे आळीव.
तर तसं अळीव खाल्लं जात नाही, लाडवाच्या स्वरूपात हमखास खाल्लं जातं. तर आपण अळीवसुद्धा आता इथे भिजत घातलं, जवससुद्धा आपण भाजून घेतलेला आहे. आता लाडवाची आपल्याला चव वाढवायची आहे, कारण लहान मुलांनासुद्धा हे लाडू आपल्याला खाऊ घालायचे आहेत. त्यासाठी आपण या लाडवामध्ये काजू आणि बदामाचा वापर करूयात. याने लाडू आणखीन पौष्टिक तर बनतीलच, सोबतच ते चविष्टही बनतील, कारण काजू बदामचे लाडू लहानग्यांना छान आवडतो, हो की नाही. तर मग काजू बदाम आता किती घ्यायचं प्रमाण, तर तुमच्या आवडीनुसार श्रद्धेनुसार काजू बदाम घ्या. जास्त प्रमाण घेतलं तरीही चालेल. स्पेशल हिवाळा चालू आहे आणि हिवाळ्यामध्ये ड्रायफ्रूट्स खाणं चांगलंच असतं. मी इथे शक्यतोवर पाऊण पाऊण वाटी घेतलंय समजा असं अंदाजे काजू बदाम भाजून घेतलं, साईडला काढून घेतलं. परत त्याच कढईमध्ये एक चमचा तूप घातलं आणि त्याच्यामध्ये अळीव आता आपण हलकशी परत परत करून घेऊयात. हे आपलं सब्जा सीड्स असतं की नाही, त्याप्रमाणे हे असं भिजून मोठे होतात बघा, फुलतात ते. अळीवाचे रोज सेवन केल्याने अनिमियासारख्या तक्रारी दूर होतात. याआधी मी तुमच्यासोबत अळीवाची खीर, अळीवाचे लाडू ते सुद्धा शेअर केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. उपाशीपोटी अळीव खाल्ल्याने हाडे मजबूत होतातच, त्यासोबतच कंबरदुखी, सांधेदुखीसारख्या वेदनांवरही आराम मिळतो. आता आपण दोन तीन मिनिटं अळीव छान असे भाजून घेतलेत. आता आपण जे काजू बदाम बारीक करून घेतलं होतं ते घालायचं. आता मिक्सरला आपण जवस बारीक करून घेतलंय ते सुद्धा आपण याच्यामध्ये घालायचं. आता बघा, जवसासोबतच तुम्ही जर थोडंसं याच्यामध्ये घालायचं असेल तर तीळ घालू शकता. सोबतच आपण याच्यामध्ये कलोंजी घालू शकतो एक चमचा. कलोंजीने सुद्धा आपले केसांच्या मजबूतीमध्ये फायदा होतो, केस गळतीवरती आराम मिळतो. एखादा चमचा याच्यामध्ये तुम्ही ओवा घाला, पोटाचे विकार कमी होतील. मी तुम्हाला याच्यामध्ये काय घालू शकता आणखी हे पर्याय देत आहे, जेणेकरून हे आणखीनच पौष्टिक बनतील बघा. आता आपण हे छान सगळं जिन्नस एकत्र असं मिक्स करून घेत आहे, कारण तूप होतं कढईमध्ये, अळीव भाजलं तेव्हा छान असं तुपावरती हे परतल्या जात आहे. पाहू शकता या पद्धतीने. इथे आपल्याला ना साखरेचा पाक करायचा आहे ना आपल्याला इथे गुळाचा पाक करायचा आहे. तर त्यासाठी आपण याच्यावरती परत एकदा तूप घालूयात, म्हणजे तुपाचे जे फायदे आहेत ते सुद्धा आपल्याला मिळतील. तुपाने एक छान असा रिचपणा येतो, एक बाइंडिंग येतं आपल्या लाडवाला, आणि मुलं तसं तूप वगैरे खात नाहीत, तर मग लाडवामध्ये भरभरून तूप घाला, म्हणजे काय होईल, आपसुकच तूप खाल्ला जाईल.
लहानांपासनं मोठ्यांना सर्वांनाच वेट लॉस करायचा असतो. आजकाल ते काय एक फॅडच आलं आहे की सर्वच जण म्हणतात आम्हाला वेट लॉस करायचा आहे. वेट लॉससोबतच ते हाडांची झीज करतायत, शरीराची एक प्रकारे झीजच करतायत, हे कुणाच्या लक्षात येत नाहीये. म्हणून तसं न करता स्पेशली हिवाळ्यात तरी का होईना पण तूप जरूर खा. तूप नुसतं फॅट नसतं, तूप आणि आपल्या हाडांमध्ये जे उठता बसता आपल्याला टोंगळामध्ये कटकट आवाज येतो, जे सांधेदुखी होते, जे हाडांची झीज होत आहे, ते त्याच्यामध्ये ऑइलिंगचं प्रमाण कमी आहे असं आपण साध्या भाषेत बोलू शकतो. म्हणून तूप तेल भरभरून खा. तेल नका खाऊ पण शक्यतो तूप तर खा, आणि गाईचं जर मिळेल तर आणखीनच उत्तम. आता बघा आपण हे छानच परतून घेतलं. आता गोडासाठी आपण याच्यामध्ये घातलेलं आहे एक वाटी गुळाची पावडर आणि अर्धी वाटी किंवा अंदाजे छान एक वाटी भरूनही घातलं तर तुम्ही याच्यामध्ये किशमिश म्हणजेच आपला मनुका घालू शकता. जसं मी आधी सांगितल्याप्रमाणे याच्यामध्ये तुम्ही आणखीन प्रमाणातही काही ड्रायफ्रूट्स जर तुम्हाला घालायचे असतील तर घालू शकता. म्हणजे मुलांना जवसाची चव येणार नाही आणि काजू बदामची चव जर आली तर मुलं हे लाडू आपसुकच खातील आणि मागून मागून खातील. म्हणजे त्यांना काजू बदाम लाडू खाण्याचा एक एक टेस्ट येईल आणि सोबतच ते जवस खात आहेत किंवा अळीव खात आहेत हे त्यांच्या लक्षातही येणार नाही. म्हणजे तुमचं कामही होईल आणि मुलं लाडूही खातील, हो की नाही? बघा आता आपण गुळाची पावडर घालून हे मिक्स केलं, गरम आहे त्यामुळे गुळाच्या पावडरला छान असं मॉइश्चर सुटेल. तूप आपण याच्यामध्ये घातलेलं आहे, तुपामुळे छान अशी बाइंडिंग येईल आणि आपले लाडू आरामात वळले जातील. अगदी काही सेकंद आपण हे परतून घेतलं. चला गॅस बंद करूयात. आणि सर्वात शेवटी इलायचीची पावडर, चव तर वाढेलच, सोबतच त्याचे गुणधर्मही आपल्या लाडवामध्ये उतरतील. मिक्स करून घ्यायचं. आणि आता इथे बघा मी तीळ घालते, जसं मी तुम्हाला आधी सांगितले ना, तिळाची पावडर आपण काही केली आणि काही तिळा तीळ आपण अख्खे घातलेले आहेत, म्हणजे ते दिसतात छान वरतून, हो की नाही? चला मिक्स करून घेऊयात आणि आता पटकन लाडू वळून घेऊयात. हे थंड होऊ द्यायचं नाही, छान गरम गरम असतानाच लाडू वळा. अगदी काही जास्त हाताला चटकाही बसणार नाहीये आणि लाडूही आरामात वळला जाईल. या प्रमाणात झालं की लाडू वळून घ्या. आता छोट्या मोठ्या साईजमध्ये तुम्ही हे लाडू वळू शकता. मी अगदी छान असे छोटे छोटे बनवत आहे, म्हणजे मुलं कसं एक आरामात खातील. आता वरतून याच्यामध्ये बदामचा काप आहे तर तो लावला, तुम्ही पिस्ता लावू शकता, काहीच नाही लावलं तरी चालेल. वरतून तीळ छान दिसतायत आहे. मस्तच इथे आपला लाडू असा वळून तयार झालेला आहे. चला तर चला आता इथे छान असे आपण लाडू तयार करून घेऊयात.
जवसाचे अनेक असे फायदे आहेत, जसे की पचनक्रिया सुधारणे, कोलेस्ट्रॉल कमी करणे, हृदयाचे आरोग्य सुधारणे. सोबतच आजच्या पिढीला जे पाहिजे ते म्हणजे वजन कमी करण्यास सुद्धा जवस काराबीन ठरतं. रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं. जवसामध्ये omega three fatty acid, fibre आणि इतर आवश्यक पोषक तत्वांनी समृद्ध आहेत. हे त्वचा तजेलदार ठेवण्यास मदत होते, केस गळतीवरती आराम मिळतो. सांगायचं तात्पर्य हेच की हा लाडू म्हणजे आरोग्यासाठी एक महत्त्वपूर्ण सुपरफूडच ठरू शकतो जर या पद्धतीने बनवला तर. मग विचार कसला करताय, पटकन किचनमध्ये जा आणि घरगुती साहित्यामध्येच असं सुपरफूड तयार करा. घरातील लहान मुलांपासनं अगदी वयोवृद्ध व्यक्तीसुद्धा हा लाडू खातील आणि त्याचे फायदे त्यांना जरूर मिळतील. चव तर हमखास मिळेलच आणि तुमचं कौतुक होणार याची गॅरंटी माझी. तर पटकन लाडू बनवा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर शेअर करा. काही जर फीडबॅक असतील, काही सूचना असतील तर नक्कीच त्याचं स्वागत असेल. तर रेसिपीला आवडली असेल तर लाईक करा, मित्रपरिवारात जरूर शेअर करा आणि अजूनपर्यंत स्वातीज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर हक्काने सबस्क्राईब करा.